नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता सारंगने या सर्वांसाठी अगदी छानपैकी चहा तयार करून आणलेला असतो आणि सर्वजण तो चहा पित असतात. तर आता ऋषिकेशला तो चहा खूप आवडतो. ऋषिकेश बोलतो की सारंग, तू खूपच मस्त चहा बनवलाय रे. त्यावर आता हा सारंग बोलतो की हो दादा, तुला आल्याचा चहा खूप आवडतो ना, त्यामुळे मी आलं खूप ठेसून ठेसून घातलंय त्या चहामध्ये, छान झाला ना चहा, असे पण आता हा सारंग या सर्वांना सांगतो. त्यावर सर्वजण खूपच खुश होतात. इकडे हा सारंग आता या शर्वरी आणि सौमित्राला बोलतो की तुम्हाला दादाला काय सांगायचं होतं ते सांगा ना. तर शरू लगेच या ऋषिकेशला सांगण्याचा प्रयत्न करते. आता सौमित्र लगेच या शर्वरीचे तोंड दाबतो आणि बोलतो की थांब दादा, मी सांगतो तुला काय झालं ते. आता ही शर्वरी या ऋषिकेशला सांगते की आम्ही जो खेळ खेळत होतो गरबा, त्या गरब्याच्या काठ्या गायब झालेल्या आहेत, मग नेमकं त्या काठ्या कुठे गेल्या? तर सारंग बोलतो की आता मला सांगा, त्या काठ्या सौमित्र दादानेच हरवलेल्या आहेत, असे पण आता सारंग या ऋषिकेशला सांगतो. आता सर्वजण त्या काठ्या आपण एक एक घेऊन खेळत होतो असे एकमेकांना खूप खुश होऊन सांगतात आणि एकमेकांच्या हातावर टाळ्यावर टाळ्या देत खूप हसत असतात. ऋषिकेश आपल्या सर्व भावंडांना बोलतो की खरोखर आपल्या एकीची किती मोठी ताकद वाटत होती आणि आज आपण सर्वजण मोठे झालो, आपले लग्न झाले आणि जिथे तिथे आपण सेटल झालो, परंतु लहानपणीच्या ज्या काही आठवणी आहेत ते आठवल्याशिवाय राहत नाही, असे पण ऋषिकेश सर्वांना बोलतो. त्यानंतर आता हा ऋषिकेश सर्वांना बोलतो की मला परंतु काही दिवसांपूर्वी असं कळलं की मी तुमचा सक्का भाऊ नाही आहे, मी सावत्र भाऊ आहे. असा जेव्हा हा ऋषिकेश बोलतो त्यावेळेस आता सौमित्र ह्या ऋषिकेशला बोलतो की दादा, हे बोलायची काय गरज आहे, अरे तू आमचा एक सक्काच भाऊ आहे, आम्ही तुला सावत्र मानतच नाही. तर आता हा ऋषिकेश बोलतो की आता सध्या सिच्युएशनच तशी आहे, कारण आपल्यामध्ये जी काही एकी होती ती आता तुटायला लागलेली आहे, असे पण ऋषिकेश हा सर्व भावंडांना सांगतो. तर शर्वरी लगेच ऋषिकेशकडे बघत राहते. त्यानंतर ऋषिकेश सर्व भावंडांना बोलतो की ज्यावेळेस माझं लग्न अगोदर झालं होतं त्यावेळेस जानकीने तुमची सर्वांची किती काळजी घेतली, ती तुमची एक वहिनी नाही तर ती तुमची सर्वांची एक बहीण झाली होती, मैत्रीण झाली होती आणि आता तर घरातल्या पूर्णपणे गोष्टी खूप काही बदलल्या आहेत, असे पण ऋषिकेश सर्वांना सांगतो. पूर्णपणे घरच तिच्या विरोधामध्ये उभं आहे. आणि जेव्हा आता ही शर्वरी लगेच ऋषिकेशला बोलते की प्लीज दादा, तू असं काय बोलतो, तर आता हा ऋषिकेश या शर्वरीला बोलतो की हो शरू, मी जे काही बोलतो ते अगदी बरोबर बोलतो. अगं नानांची आज जी काही अवस्था आहे ती या जानकीमुळेच आहे, असं सर्वांचं मत आहे. तू जानकी कदापि कधी असं करू शकत नाहीये याची खात्री मला पूर्णपणे आहे, असे पण आता ऋषिकेश या शर्वरीला सर्वांसमोर सांगतो. आपण आत्ता जे काही खोटं खोटं कोर्ट खेळलो, परंतु उद्या खरं कोर्ट खेळण्याची वेळ आपल्यावर येऊ नये, मला तर खूप भीती वाटते, कारण आपल्या घरामधील वातावरण जे काही आहे ते सध्या खूप बदलत चाललेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे बोलतो, असे पण आता ऋषिकेश सर्वांना सांगतो. त्यावर आता सारंग थोडासा विचार करू लागतो. तर इकडे हा सौमित्र सुद्धा बोलतो की दादा, तू असं काय बोलतो, जानकी वहिनी कधीच असं करू शकणार नाहीये, कारण माझा जानकी वहिनीवर खूप कॉन्फिडन्स आहे.
तेवढ्यामध्ये शर्वरी पण बोलते की नाही दादा, जानकी वहिनी असं करणार नाहीच आहे. तेवढ्यामध्ये आता हा सारंग जो जवळ उभा असतो ना, तो सारंग लगेच बोलतो की तुम्हाला सर्वांना असं म्हणायचं की हे सर्व ऐश्वर्यानेच केलं. मग आता ऋषिकेश हे सारंगला बोलतो की अरे आपण ऐश्वर्याचं नावसुद्धा आत्ता घेतलं नाही, आता असं काय बोलतो की हे सर्व ऐश्वर्यानेच केलं म्हणतो, आम्ही कुठे बोललो की ऐश्वर्यानेच केलं हे, असे पण आता ऋषिकेश हे आपल्या भावाला बोलतो. सारंग हे आपल्या भावंडांना सांगतो की तुम्हाला जेवढा विश्वास या जानकी वहिनीचा आहे ना, तेवढाच मला पण माझ्या ऐश्वर्याचा विश्वास आहे, असे पण आता हा सारंग सर्वांना सांगतो. तर सौमित्र या सारंगकडे बघत राहतो, कारण आता सौमित्र चांगलाच या ऐश्वर्याला ओळखत असतो. त्यानंतर आता सौमित्र बोलतो की नाही नाही, मला पण माहीत आहे, माझा पण पूर्णपणे विश्वास आहे जानकी वहिनी कधीच असं वागणार नाही आहे. जेव्हापासून नाना पडले तेव्हापासून जानकी वहिनीचं व्रत चालू आहे, बिचारीने खाणं पिणं अगदी सोडलं आहे, अन्नपाणी सोडलं आहे आणि ती कशाला असं करेल. शर्वरी सर्वांना शांत करते आणि बोलते की आपापल्या मनामध्ये जो काही गैरसमज झालेला आहे तो अजिबात सर्वांनी एकमेकांच्या मनामध्ये होऊन द्यायचा नाही आहे. जी काही मते आहे ती तुमच्या व माझ्या आपापल्याच मनामध्ये राहू द्या, असे पण ही शर्वरी सर्वांना सांगते. शर्वरी ह्या आपल्या भावंडांना बोलते की आई आपल्याला नेहमी एक कोंडक्याची गोष्ट सांगत होती, आठवतं का तुम्हाला? त्यावर आता ऋषिकेश बोलतो की हो, ज्यावेळेस एक एक कोंडका पाण्यामध्ये सोडला तर सर्व कोंडके एकत्र झाल्यावर किती एकजूट व्हायची. त्यानंतर आता इकडे हा सारंग बोलतो की तुम्हाला तात्पर्य एवढं सांगायचं आहे की आपण जर सर्व एकजुटीने राहिलो, एकीने राहिलो तर आपण सर्व संकटावर मात करू शकतो, असे पण सारंग या सर्वांना सांगतो. आता हे चौघे भावंड एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि हे सर्व ऐश्वर्या गुपचूप एका नारळाच्या झाडाच्या आड उभी राहून बघत असते आणि ऐश्वर्या लगेच आपल्या मनाशी बोलते की किती ते प्रेम, किती एकजूट, भावंडामध्ये किती प्रेम वाढलंय, मी तुमची अशी एकजूट राहून देणार नाही, असे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. नाही मी तुमचं रामायणातील महाभारत घडवलं तर नावाची ऐश्वर्या नाही, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही जानकी इकडे घरामध्ये येते. जानकी ह्या आजींना सुद्धा प्रसाद देते. तेवढ्यामध्ये जानकीला अचानक चक्कर येऊ लागते. हे सर्व आजीच्या लक्षात येतं. आता आजीला खूप मोठा धक्का बसतो. आजी लगेच ह्या जानकीला बोलते की अगं जानकी, तुला चक्कर येते का? तर सुमित्रा सुद्धा धावत पळत जानकीजवळ येते आणि आजी या जानकीला पिण्यासाठी पाणी देते. त्यानंतर आता जानकी बोलते की आजी माझं व्रत आहे, मी कसं पाणी घेऊ? तर आता आजी बोलते की अगं तुझ्या तब्येतीला जर ते व्रत झेपत नाही, तुला धड उभं राहता येत नाही, तर कशाला ते व्रत करतेस, दर पी हे पाणी, असं म्हणत आता ही आजी या जानकीला जबरदस्तीने पाणी पाजू लागते, परंतु जानकी काही ते पाणी पित नाही. त्यानंतर आता जानकी या आईंना सांगते की आई अहो हे जे काही मी निर्जळी व्रत केलेलं आहे ह्या व्रतामुळे नानांच्या तब्येतीमध्ये खूप बदल झालेला मला दिसून आलेला आहे आणि एकदा हे व्रत माझं कडाला गेलं तर मला माहीत आहे नक्कीच देव मला याचं फळ देणार आणि त्यामुळे मी हे व्रत करते, असे पण आता ही जानकी या सुमित्रा आणि आजींना सांगते.
पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आजी या जानकीला बोलते की अगं तू एवढं कशाला कडक व्रत करतेस, तुला जर काही झालं तर काय करायचं? तर जानकी बोलते की झालं तर झालं, माझे नाना माझे वडील आहेत, माझ्या वडिलांसाठी मला काही करायची वेळ आली तरी मी करू शकते, असे पण ही जानकी या आजीला सुमित्रासमोर सांगते. नंतर आता जानकी बोलते की मला देवीमधील मंदिरातील काकांनी हा प्रसाद दिलेला आहे आणि हे फूल दिलेलं आहे, तेवढं मी नानांच्या उशीला ठेवून येते, असे म्हणत आता जानकी या नानांच्या रूमकडे येण्यास निघते. आता ऐश्वर्याने जो साप घेऊन एक व्यक्ती पाठवलेला असतो तो व्यक्ती या नानांच्या रूमजवळ आपल्या हातामध्ये ती टोपली घेऊन येतो. तेवढ्यामध्ये जानकी इकडे नानांच्या रूममध्ये येत असते तर जानकीला पुन्हा चक्कर येऊ लागतात. आता हा व्यक्ती या नानांच्या रूमच्या खिडकीजवळ येतो आणि तो साप या नानांच्या जवळ सोडून देतो. तर ऐश्वर्या सर्व काही बघत असते. इकडे आता हा साप या नानांच्या अंगावरती येऊन बसतो. तेवढ्यामध्ये आता जानकी हळूहळू या नानांच्या रूममध्ये चाललेली असते आणि ऐश्वर्या सर्व काही बघत असते. आता जानकी अगदी वेळेवर तिथे पोचते. जानकी ह्या नानांच्या उशेजवळ ते देवीच्या तिथे असलेले फूल ठेवणार, तेवढ्यामध्ये हा सर्प जो असतो तो ह्या जानकीच्याच हाताला चावा घेतो आणि त्यावेळेस आता जानकी खूप मोठ्याने ओरडते. तेवढ्यामध्ये ऋषिकेश पण रूममध्ये येतो. आता ऋषिकेश हे सर्व सत्य बघतो. ऋषिकेशला तर खूप मोठा धक्का बसतो आणि जानकीचा आवाज इकडे ऐश्वर्या ऐकते. तर ऐश्वर्यासुद्धा आता नेमकं हा साप कुणाला चावला असेल हे आता विचार करू लागते. तर ऋषिकेश खूप मोठ्याने जानकीला जानकी असं ओरडतो आणि जानकी आता जमिनीवर पडणार तर आता ऋषिकेश जानकीला जाऊन आपल्या हातावर अलगद झेलतो. तेवढ्यामध्ये शर्वरी, सारंग, सौमित्र धावत पळत तिथे येतात आणि ऋषिकेशला विचारतात की काय झालं. तर ऋषिकेश बोलतो की जानकीला साप चावला आणि तो खिडकीमधून निघून गेला. त्यानंतर इकडे आता हा सौमित्राला हा ऋषिकेश डॉक्टरांना फोन करण्यासाठी सांगतो आणि सारंगला सर्व खिडक्या बंद करण्यासाठी सांगतो. इकडे ऋषिकेश या जानकीला आपल्या हातावर उचलून घेऊन इकडे हॉलमध्ये येतो. तर सुमित्रा बघते. सुमित्रा मोठमोठ्याने बोलते की नेमकं काय झालं, माझ्या जानकीला काय झालं, असे सुमित्रा पण आता या ऋषिकेश समोर ओरडते आणि या जानकीसमोर येते. नंतर आता सुमित्रा पण खूप घाबरते. सुमित्रा बोलते की काय होऊन बसलं रे परमेश्वर आहे, असे म्हणत सुमित्रा ही आपल्या डोक्याला हात लावते. इकडे आता ही ऐश्वर्या सुद्धा आपल्या डोक्याला हात लावते. तर आता ऋषिकेश आपल्या खिशामधून रुमाल काढतो आणि जानकीच्या हाताला जिथे तो साप चावलेला असतो तिथे घट्ट बांधून टाकतो. ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की आता तर हा प्लॅनच उलटला, कारण म्हाताऱ्याला मरायचं होतं तो नाही मेला आणि हिलाच तो साप चावला, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यामध्ये इकडे सुमित्रा ह्या डॉक्टरांना फोन करतो आणि अर्जंटली बंगल्यावर बोलावून घेतो. इमर्जन्सी केस आहे असे डॉक्टरांना सांगतो. इकडे आता ऋषिकेश ह्या गुलाबला चाकू आणण्यासाठी सांगतो. आता हा गुलाब धावत पळत चाकू घेऊन येतो. आजी तर खूप टेन्शनमध्ये येतात, सुमित्रा पण खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यामध्ये आता इकडे ऋषिकेश ह्या चाकूच्या साह्याने त्या जानकीच्या हातामधील सापाच्या तोंडामध्ये जे काही विष असतं ते विष हळूहळू काढतो. तर इकडे आता सारंग बोलतो की मी सर्प मित्र जो आहे त्याला फोन करतो आणि बोलावून घेतो. म्हणजे आता शर्वरी जानकीच्या तोंडावर थोडंसं हळूहळू पाणी शिंपडू लागते आणि बोलते की वहिनी डोळे उघड. तर ऋषिकेश सुद्धा जानकीला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असतो. तर आता जानकी हळूहळू थोडेसे डोळे उघडत असते, शुद्धीवर येत असते.
ऋषिकेश पुन्हा या जानकीला उचलून वरती घेऊन जातो. इकडे आता सर्वजण या जानकीची खूप काळजी करत असतात. तेवढ्यामध्ये सुमित्रा बोलते की जानकी एवढं नाना एवढं कडक व्रत करते आणि तिच्यावरच काय हे संकट होऊन पडलं, असे पण आता सुमित्रा सर्वांसमोर बोलते. तर ऐश्वर्या ही लगेच सुमित्राकडे बघते. आजी लगेच बोलतात की मला एक म्हणायचं की तो साप आपल्या घरामध्ये आलाच कसा, तेव्हा असेही आता आजी सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आजी बोलते की अजूनपर्यंत घराच्या आजूबाजूच्या जवळसुद्धा कधी साप फिरकला नाही आणि आज तर चक्क घरामध्ये साप आलाच कुठून हा प्रश्न मला पडलाय, असे आजी ही सर्वांसमोर बोलते. आता ही शरूसुद्धा बोलते की आम्ही किती वेळचे सर्व भावंड बाहेर बोलत होतो तेव्हासुद्धा आम्हाला साप दिसला नाही, मग अचानक हा साप आला कुठून? तेवढ्यामध्ये गुलाब आता या सुमित्रासाठी पाणी घेऊन येतो आणि या सुमित्राला पाणी देतो आणि बोलतो की आई, मला जानकी वहिनी मागे बोलल्या होत्या की मला सापाची गुलाब खूप भीती वाटते, गुलाब मला सापाची, असे मला जानकी वहिनीने ह्या अगोदर सांगितलं होतं आणि त्यांना साप चावला, असे पण आता गुलाब या सुमित्राला बोलतो. सुमित्रा बोलते की मला पण तिने सांगितलं होतं रे, मला सापाची खूप भीती वाटते. त्यानंतर गुलाब बोलतो की त्या नानांच्या रूममध्ये गेल्या होत्या, नाना पण तिथेच होते, मग जानकी वहिनीला साप चावला, असे पण आता गुलाब या सुमित्राला सांगतो. तर ऐश्वर्या गुलाबकडे खूप रागाने बघत राहते. गुलाब बोलतो की ओ आई, या जानकी वहिनीमुळेच नानांचे प्राण वाचले, नाहीतर नानांनाच काय होऊन बसलं असतं, असे गुलाब ह्या सुमित्राला सांगतो. तर सुमित्रा बोलते की हो ना, ते तर माझ्या लक्षातच नाही आलं रे, खरोखर जानकीमुळेच यांचे प्राण वाचले, असे म्हणत ही सुमित्रा लगेच देवी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की देवी माता, तुझीच कृपा आमच्या कुटुंबावर असू दे. तेवढ्यामध्ये आता हे सर्व बघून या ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो. तर ऐश्वर्या लगेच आपल्या मनाशी बोलते की सगळा जो काही प्लॅनिंग होता तो ह्या गुलाबने म्हणजेच या जानकीच्या चमच्याने विस्कटून टाकला, याला काय गरज आहे जानकीचा एवढा जय जयकार करायची, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. नंतर तर ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की जाऊ द्या, एक प्लॅनिंग विस्कटला म्हणून काय झालं, मला पुन्हा आईंच्या मनामध्ये जानकी वहिनीविषयी विष निर्माण करता यायला काही प्रॉब्लेम असणार नाही आहे, मी लवकरात लवकर ते करेल, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. आता डॉक्टर हे या जानकीला इंजेक्शन देत असतात. ओवी जवळ बसलेली असते, ऋषिकेश जवळ बसलेला असतो. तर ही ओवी आपल्या आईला आई असा आवाज देत असते. त्यानंतर ओवी आपल्या डॉक्टरांना विचारते की डॉक्टर, माझी आई लवकर बरी होईल ना? तर आता डॉक्टर बोलतात की हो बाळा, तुझी आई लवकरच बरी होईल, कारण ऋषिकेशने जे हाताला रुमाल घट्ट बांधला गेला होता आणि जे काही पॉयझन काढलं होतं त्यामुळे सर्व शरीरामध्ये ते पॉयझन पसरलेलं नाही आहे, असे पण आता डॉक्टर या ओवीला सांगतात. आता ह्या ऋषिकेशच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, तर ऋषिकेश आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतो आणि डॉक्टर जे काही औषधांची चिठ्ठी देतात ती चिठ्ठी हातात घेतो. पुढे असं बघायला मिळतं की ऋषिकेश पण डॉक्टरांना विचारतो की डॉक्टर, काही काळजी करण्याचं कारण नाही ना? तर डॉक्टर बोलतात की नाही नाही, काही काळजी करण्याचं कारण नाही आहे, असे पण डॉक्टर आता या ऋषिकेशला सांगतात. इकडे आता ही आजी या घरामध्ये रामाचा जप करत असते. तेवढ्यामध्ये सारंग, सुमित्रा, ऐश्वर्या सर्वजण शर्वरी तिथेच असतात. त्यामध्ये आता इकडे सुमित्रा बोलतो की चल बरं आपण घराबाहेर एक चक्कर मारून येऊ, सारंग कुठे साप दिसतो का बघूया. तर सुमित्रा बोलते की नाही नाही, अजिबात घरातून कुणीही कुठेही जायचं नाही आहे. तेवढ्यामध्ये हा सारंग बोलतो की अगं आई, आम्ही थोड्या वेळाने बाहेर जातो आणि घराच्या कडेला सर्व सल्फरची पावडर टाकतो. तेवढ्यामध्ये शर्वरी बोलते की का ती पावडर टाकायची असते?
त्यानंतर आता हा सारंग बोलतो की एकदा सल्फर पावडर पुन्हा घराच्या कडेला टाकली की तो साप पुन्हा येणार नाही घरामध्ये, असं त्या सर्पमित्रांनी मला सांगितलंय, असे पण सारंग सर्वांना सांगतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की मला तर आता खूप भीती वाटायला लागली आहे, तो साप जर पुन्हा घरात आला आणि मला जर चावला तर काय करायचं, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते आणि टेन्शनमध्ये येते. इकडे आता हा साप सोडलेला जो माणूस असतो तो ह्या सापाला खूप काही शोधत असतो. तो आपल्या मनाशी बोलतो की 2 तास झाले तरी पण माझा सर्पमित्र मला भेटेना, कुठे असेल तो, असे म्हणत आता हा व्यक्ती त्या सापाचा खूप काही शोध घेऊ लागतो. इकडे डॉक्टर हे या ऋषिकेशला सांगतात की मी यांना इंजेक्शन दिलेलं आहे, तुम्ही यांना तेलकट आणि तिखट अजिबात खायला देऊ नका. आणि डॉक्टर ओवीला बोलतात की ओवी, तू आता तुझ्या आईची काळजी घे बरं का, असे पण डॉक्टर या ओवीला सांगतात. पुढे असं बघायला मिळतं की ओवी आता ही आपल्या आईजवळ बसलेली असते. ओवी आपल्या आईच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असते आणि ओवी बोलते की आई, तू लवकर बरी हो, शुद्धीवर ये, असे पण ही ओवी या आईजवळ बसून बोलते. इकडे आता डॉक्टर हे सर्वांसमोर इकडे हॉलमध्ये जाण्यासाठी निघलेले असतात. तर आता ही सुमित्रा या डॉक्टरांना विचारते की कशी आहे जानकी, तर डॉक्टर बोलतात की अजून काही शुद्धीवर आलेलं नाही आहे, परंतु थोड्याच वेळात येतील, असे पण डॉक्टर सर्वांसमोर सांगतात. तर मित्रांनो, आता जानकी कधी शुद्धीवर येणार हे बघण्यासाठी आपल्या पुढच्या भागामध्ये हे तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळे video नक्की बघा. आणि आपला video आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. धन्यवाद.